हॅलो एव्हरीवन, तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. उन्हाळ्यामध्ये लहान मुलांना खूप त्रास होतो तो म्हणजे डिहायड्रेशनचा, घामोळ्याचा, रॅशेसचा. तर लहान मुलांना घामोळ्या येऊ नये किंवा काही पुरळ येऊ नये, रॅशेस होऊ नये यासाठी काय करावं आणि जर का लहान मुलांना घामोळ्या आल्या असतील तर त्यावरती उपाय काय काय आहेत याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर तुमचे बाळ जर का न्यूबॉर्न बेबीपासून 5 ते 6 वर्षांपर्यंत तुमचे छोटे मुलं असतील तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर छोटं बाळ असते, अगदी छोटंसं, म्हणजे मोठे जे आपण व्यक्ती असतो आपल्या घामाद्वारे आपल्या शरीरातले जे काही टॉक्सिक मटेरियल आपण म्हणू शकतो ते बाहेर निघून जातात आणि त्यामुळे आपले शरीर देखील थंड राहायला मदत होते. परंतु अगदी छोटं बाळ असते त्याला एवढा घाम येत नाही, त्यामुळे लहान मुलांचं जे हे जे मानेचा भाग असतो किंवा अंडरआर्म्स असतात किंवा हा मागचा मानेचा भाग, इथे पाठ सतत लहान बाळ हे पाठीवरती झोपलेलं असते, त्यामुळे त्यांना त्या जागेमध्ये घामोळे येण्याची शक्यता असते. तर अगदी छोटं बाळ असेल म्हणजे न्यूबॉर्न बेबीपासून तर 6 महिन्यांपर्यंत जर का छोटं बाळ असेल तर त्याला बाहेरून पाणी द्यायची गरज नाही. मग अशावेळी तुम्ही आईच्या दुधातून जे पाण्याचा इंटेक बाळाला मिळतो त्यामुळे आईचं दूध जास्तीत जास्त प्रमाणामध्ये देण्याचा प्रयत्न करायचा आहे, जेणेकरून बाळाची बॉडी ही हायड्रेट राहायला मदत होईल. आणि बाळ जर का 6 महिन्यांपेक्षा जास्त असेल, 6 महिन्याचं तुमचं जर का बाळ झालं असेल तर मग तुम्ही बाळाला वरतून पाणी द्यायचं आहे. थोडं थोडं बाळाला पाणी पाजत राहायचं आहे. पाणी हे बॉईल करून घ्यायचं आहे, थंड करायचं आहे, गाळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर बाळाला पाणी द्यायचं आहे. बाळाला पाणी तुम्ही दिवसभरात थोडंसं असं चमचा चमचाभर दिवसभरामध्ये 5-6 वेळेस देऊ शकता, जेणेकरून बाळाची बॉडी ही हायड्रेट राहील, डिहायड्रेशन त्याला होणार नाही आणि घामोळ्या मग त्याला येणार नाही. आणि कपडे च्या बाबतीत देखील खूप लक्ष द्यायचं आहे. कपडे हे कॉटनचे घ्यायचे आहे, असे मुलायम जे सुती कपडे असतात जे आपल्या हाताला मुलायम लागतात परंतु सुती आहेत. लाईट कलरचे, ब्राईट कलरचे कपडे बाळाला घालायचे आहे, खूप असे डार्क कलरचे कपडे बाळाला घालायचे नाहीत. त्यानंतर बाळाला जेव्हा हे कपडे घालाल तेव्हा बाळाचे कपडे हे पूर्ण कव्हर झाले पाहिजे, म्हणजे बाळ त्या कपड्यांमध्ये पूर्ण कव्हर झालं पाहिजे अशा पद्धतीचे कपडे घालायचे आहे. बाळाला उन्हामध्ये न्यायचं नाही, शक्यतो उन्हामध्ये जाणं टाळायचं आहे. तुम्हाला जर का उन्हामध्ये बाळाला कदाचित कधी न्यायचं काम पडलं तर तुम्ही छत्री घेऊन जाऊ शकता, फुल कपडे त्याला घालून न्या, पातळ परंतु फुल कपडे असे की जेणेकरून पूर्ण अंग हे कव्हर झालं पाहिजे. आहाराची देखील खूप काळजी घ्यायची आहे. बाळाला लिक्विड डाएट जास्त द्यायचं आहे, जसे फळांचे ज्युसेस वगैरे असतील जेणेकरून बॉडी थंड राहील. त्यासोबत पाण्याचा इंटेक देखील बाळाचा जास्त वाढवायचा आहे. घामोळ्या ज्या जागी येतात ती जागा जास्त कव्हर झालेली असते, म्हणजे एकतर मान असेल किंवा पाठ असेल किंवा समोरचा मान असेल, नेक आपली बाळाची अशी असते, मग तेव्हा बाळाला त्याच ठिकाणी हवा लागत नाही, कारण छोटं बाळ अतिशय गुबगुबीत देखील असते, त्यामुळे तिथे वळ्या देखील असतात, त्यामुळे तिथे हवा लागत नाही. तिथे तुम्ही बाजारामध्ये मार्केटमध्ये जे अँटीफंगल पावडर मिळतात त्याचा देखील तुम्ही यूज करू शकता. बाळाला पावडरमध्ये वगैरे अंडर आर्म्समध्ये पावडर टाकायची आहे, मानेवरती इथे पावडर टाकायची आहे.
जेणेकरून बाळाला घामोळ्या होणार नाही. आणि बाळाला जर का घामोळ्या झाल्यास तर मग काय उपाय करायचा आहे? घामोळ्या झाल्या तर 2 वेळेस बाळाला आंघोळ घालायची आहे. थोडा थोडा कोमट पाण्याने तुम्ही 2 वेळेस बाळाला आंघोळ घालू शकता. आंघोळ जर का घालू शकत नसाल तर मग थोडं अंग पुसून घ्यायचं आहे, ओल्या थंड कपड्याने बाळाचं अंग पुसून घ्यायचं आहे, मुलायम कपड्याने. त्यानंतर पाणी जे आहे ते उन्हामध्ये ठेवायचं आहे, म्हणजे आपलं साधे आंघोळीचं जे पाणी आपण घेतो ते उन्हामध्ये ठेवायचं आहे दिवसभर. आणि त्या पाण्याने जर का तुम्ही बाळाला संध्याकाळच्या वेळी आंघोळ घातली त्यामुळे देखील बाळाला ऊन लागलेलं असेल किंवा घामोळ्या झालेल्या असतील किंवा काही बॉडीवरती रॅशेस असतील ते जाण्याला देखील मदत होते. ते पाणी दिवसभर उन्हामध्ये ठेवायचं आहे. थोडंसं रूम टेम्परेचरला आलं की त्या पाण्याने तुम्ही बाळाला आंघोळ घालायची आहे. त्यानंतर बाळाचं मी तुम्हाला अगोदरच सांगितलं की बाळाचं लिक्विड डाएट बाळाला जास्त ठेवायचं आहे. आहारामध्ये जे काही रुटीनमध्ये त्याचे सगळे बदल करायचे आहे, ऋतूप्रमाणे आपल्याला बदल करायचे असतात, त्यामुळे बाळाला लिक्विड डाएट जास्त द्यायचे आहे, फळांचे ज्युसेस द्यायचे आहेत. वरण भात बाळाला पेज तुम्ही करून देऊ शकता, तुमचं जर का 6 महिन्याचं वरती बाळ असेल तर. आणि 6 महिन्याचं जर का आतलं बाळ असेल तर बाळाला आईच्या दुधामधूनच संपूर्ण पोषक तत्वे जातात, पाणी देखील जात असते. त्यामुळे जास्तीत जास्त स्तनपान देण्याचा प्रयत्न करायचा आहे. म्हणजे असं नाही की बाळ झोपलेलं आहे, खूप तास झोपते, एखादं बाळ झोपते, म्हणजे माझी बाळ देखील एकदा झोपले की 4-4 5-5 तास झोपायचे, परंतु अशा कंडिशनमध्ये बाळाला थोडं 1-2 तासानंतर फीड तुम्ही करा. म्हणजे बाळाला फिडिंग ही 2 तासानंतर करायचीच आहे. एनी how बाळाला 2 तासानंतर फिडिंग ही करायचीच असते, बाळ 6 महिन्याच्या आतलं असेल तर. आणि 6 महिन्याच्या वरचं जर असेल तर मग बाळाला तुम्ही पोटभर खाऊ घालून पेज बनवून तांदळाची, मुंगाच्या डाळीची पेज किंवा वरण भाताची पेज बनवून तुम्ही बाळाला देऊ शकता. वरणाचं पाणी जास्तीत जास्त देण्याचा प्रयत्न करायचा आहे. म्हणजे पातळ लिक्विड जे आहे जास्तीत जास्त म्हणजे थोडं बाळाला जसं सूट होईल तुमच्या बाळाचं एजनुसार ते देण्याचा प्रयत्न करायचा आहे. बाळाला सुती कपडे घालायचे आहे. बाळाची बॉडी ड्राय होणार नाही याकडे देखील लक्ष द्यायचं आहे. बाळाला मॉइश्चरायझर देखील लावायचं आहे. साबण खूप असं हार्श वगैरे साबण वापरू नका. माइल्ड सोप बाळाच्यासाठी घ्यायचे. तसे बाळाचे सोप हे माइल्डच असतात, तरीसुद्धा त्यातल्या त्यात देखील आपल्याला माइल्ड सोप घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि देखील अत्यंत व्हाईट आणि ब्राईट कपडे घ्यायचे आहे, डार्क कपडे बाळाला घालायचे नाही. जर का बाळाला घामोळ्या झाल्या, खूप घामोळ्या जर का झाल्या असतील तर बाळाला डॉक्टरकडे तुम्ही नक्की घेऊन जा. परंतु थोड्याशा घामोळ्या असतील जे आपण घरच्या घरी त्याचा उपाय करू शकतो, तर मग तुम्ही घरच्या घरी हे उपाय करू शकता. आणि डॉक्टरकडे सुद्धा तुम्ही नेलं, समजा डॉक्टरने जरी औषधे दिली तरीसुद्धा बाळाला तुम्ही 2 वेळेस आंघोळ घाला, बाळाला पाणी उन्हामध्ये ठेवा आणि त्यानंतर बाळाला तुम्ही आंघोळ घाला. यामुळे देखील बाळाला ऊन लागले असेल, घामोळ्या झाल्या असेल, रॅशेस झाले असेल, यामध्ये खूप फरक पडतो, खूप मदत होते हे सगळ्या गोष्टी कव्हरअप होण्यासाठी. आणि बाळाला थंड जागेमध्ये जास्तीत जास्त ठेवण्याचा प्रयत्न करा. म्हणजे जास्त गरमी असेल त्या ठिकाणी उकाडा असेल, फॅन सतत चालू ठेवा, AC चालू ठेवा, कूलर चालू ठेवा. फक्त एवढंच लक्षात द्यायचं आहे की सारखं म्हणजे असा झोत बाळाच्या तोंडावरती किंवा बाळाच्या अंगावरती गेलं जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तुम्ही जर का AC लावत असेल तर AC लावून ठेवा, रूम थंड करा, नंतर AC बंद करा आणि नंतर बाळाला तिथे तुम्ही झोपवू शकता. उन्हाळ्यामध्ये बाळाला घामोळ्या होऊच नाही यासाठी काळजी घ्यायची आहे, परंतु बाळाला जर का घामोळ्या झाल्या तर मग तुम्ही हे उपाय करू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांना धन्यवाद, thank you. तुम्ही जर का चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओची ज्यांना गरज आहे त्यांच्यापर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद, thank you.